बटनपूर येथे आढळली 8 फूट 150 किलोची मगर. बटनपूर तालुका देवणी येथील मांजरा नदीपात्रात अनेक दिवसापासून मगर राहत होती. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालेले होते. ती मगर सरपंचाने पाहून तेथील लातूर येथील प्राणी मित्राला त्या ठिकाणी बोलावून घेतले व त्यांनी या प्राणी मित्रांनी 5 तासाचे अथक प्रयत्न करून ती मगर पकडण्यात ते यशस्वी झाले व ही मगर पकडल्यानंतर त्या प्राणी मित्राने या घटनेची माहिती वन विभागाला त्यांनी दिलेली आहे.
काही नाही माहिती. सकाळी 6 वाजता आम्हाला सरपंचाचा कॉल आला की असं आमच्या शिवारामध्ये नदीच्या कडेला एक खड्डा आहे माझा आणि तो कोरडा पडलेला, त्याच्यामध्ये पाणी नसल्यामुळे एक मगरमच्छ आम्हाला 2 महिन्यापासून दिसत होती, ती आज तुम्हाला सापडण्यायोग्य आहे, तुम्ही या. आम्ही 2 दिवसापूर्वी पण येऊन पाहिलं तेव्हा पाणी असल्यामुळे आम्ही पकडू शकलो नाही, त्याला रेस्क्यू करू शकलो नाही. आज सुमारे सकाळी 5 वाजता इथं आल्यानंतर सुमारे 2 ते 3 वाजेपर्यंत आम्ही इथं त्यांना पकडण्यासाठी प्रयत्न केला आणि त्याला पकडण्यात यश आलं. साधारण 8 फूट लांब आणि साधारण 1.5 क्विंटल असं वजन आहे, 150 किलो त्या मगरीचं. हे मगर साधारण 2 महिन्यापासून इथं यांच्या शेतामध्ये येत आहे आणि त्यांना 2-3 वर्षापूर्वी ह्या मगरीपासून धोका पण झाला, त्यांची एक शेळी पण खाल्लेली आहे मगरीनं. आणि आम्हाला सकाळी कॉल आल्यानंतर आम्ही इथं येऊन यांना आज ताब्यात घेतला आणि हे मगर आज आम्ही वन विभागाच्या स्वाधीन करतो.
श्रीकांत रोहिदास कारभारी, बटनपूर गावचा सरपंच आहे आणि आपल्या बटनपूर गावच्या दोन्ही साईडनं मांजरा नदी वाहतो. त्या मांजरा नदीत जवळपास 2 वर्ष झालं हा मगरमच्छ आम्ही पाहत होतो, तरी पण पाणी असल्या कारणाने आम्हाला ते पकडू शकलो नाही किंवा आपले जे बाबासाहेब आहेत उदगीरना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सहित पाणी असल्यामुळे त्यांना पकडता आले नाही. आणि या 2 वर्षाच्या कालावधीत, मागील 1 वर्षाच्या कालावधीत आपल्या गावातलं एक शेळी या मगराने खाऊन टाकलेली होती, तरी पण त्यावेळेस पाणी असल्यामुळे याला आम्ही बाबासाहेबांशी संपर्क करून सुद्धा पकडू शकलो नाही. आणि यावर्षी नदीची पाणी पातळी कमी झाल्यामुळे आणि पाणी पातळी कमी होऊन त्यामुळे ते मगरमच्छ आहे ना, जो आपल्या आमच्या शेताच्या मातीचा जो काढलेला ढिगारा होता त्या ढिगाऱ्यात आणि घर करून बसलेला असल्यामुळे आम्ही त्याला बाबासाहेबशी आज संपर्क केला असता त्यांनी सकाळी आमच्याशी येऊन भेटून त्या मगरमच्छी सुरक्षितपणे आम्ही बाहेर काढून ठेवलेले आहोत.